नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सध्या स्थितीमध्ये कापूस 15 ते 20 दिवसाचा झालेला आहे आणि कापसामध्ये बऱ्याच ठिकाणी तणाचं व्यवस्थापन करणं चालू झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता माझ्या मागे हा जवळपास 1 एकराचा कापसाचा प्लॉट आहे आणि यामध्ये बेडवर कापूस लागवड केलेली आहे. अर्धा भाग निंदून झालेला आहे आणि अर्ध्या भागामध्ये काल पाऊस पडला, त्यामुळं इथं निंदणं शक्य झालं नाही, त्यामुळं आज मजूर आलेले नाहीत. तर बऱ्याच ठिकाणी काय होते की कापसाचं क्षेत्र जे आहे हे मोठं असते, 10 एकर 20 एकर, तर त्या ठिकाणी मजूर मिळणं शक्य नाही. तर मित्रांनो त्या ठिकाणी आपण तणनाशकाचा वापर करू शकतो. तर मित्रांनो कापूस पिकामध्ये आपण तणनाशक मारू शकतो, तर ते कोणतं तणनाशक आहे, त्याचा काय डोज आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले जे कापूस उत्पादक शेतकरी मित्र आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. मित्रांनो जर आपल्याकडे कापसाचं क्षेत्र जास्त असेल आणि निंदन करण्यासाठी आपल्याला पाहिजे तसे मजूर मिळत नसतील तर त्यावेळेस आपण तणनाशकाचा वापर करू शकतो. यामध्ये पायरिथिओबॅक सोडियम 10% कंटेंट असलेलं हांडा 50 मिली प्रति 10 लिटरच्या पंपासाठी आणि त्यासोबत आपल्याला टेनरा 30 मिली प्रति 10 लिटरच्या पंपासाठी घेऊन फवारणी करायची आहे. मित्रांनो या दोन्ही तणनाशकामध्ये जवळपास आपल्याला गवतवर्गीय आणि गोल पानाचे दोन्ही तण या ठिकाणी नियंत्रित झालेले पाहायला मिळतील. आपल्याला आपलं जे तण आहे हे 2 ते 3 पानावर असेल त्यावेळेसच आपल्याला तणनाशकाचा वापर करायचा आहे. तणनाशक वापरण्यापूर्वी आपल्याला काही गोष्टीची काळजी घेणं खूप गरजेचं आहे, जसं की आपल्याला पाणी स्वच्छ वापरायचं आहे. बऱ्याच ठिकाणी काय आहे की वड्या नाल्याचं पाणी आपण वापरतो आणि त्या ठिकाणी पाण्याचा pH वाढलेला असतो आणि त्यामुळे आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट येत नाहीत. सोबतच मित्रांनो आपल्याकडे सोयाबीनमध्ये तणनाशकाचा फवारा आपण मारलेला असेल आणि त्याच तणनाशकाच्या फवाऱ्यानं आपण जर कापूस फवारणी करत असेल तर तो फवारा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्याची काही विपरीत परिणाम आपल्याला या ठिकाणी दिसणार नाहीत. तसंच मित्रांनो तणनाशकाचा फवारा मारत असताना आपली जमीन ओली आहे का याची आपल्याला खात्री करून घ्यायची. कोड्यामध्ये जर आपण कापसाच्या तणनाशकाचा जर वापर केला तर त्या ठिकाणी आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट मिळत नाहीत. तर मित्रांनो ह्या सर्व गोष्टीची काळजी घेऊन आपण कापसामध्ये हंडा 50 मिली 10 लिटर पंपासाठी आणि टेनरा 30 मिली प्रति 10 लिटरच्या पंपासाठी घेऊन फवारणी करू शकतो. जर आपला पंप 20 लिटरचा असेल तर हे प्रमाण आपल्याला दुप्पट करायचं आहे, जेणेकरून आपल्याला चांगले रिझल्ट येतील. तर मित्रांनो कापूस पिकामध्ये पहिला खताचा डोस कोणता टाकायचा आहे याबद्दल सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेला आहे, तो जर कदाचित तुम्ही पाहिला नसेल तर तो तुम्ही पाहून घ्या. तसंच मित्रांनो कापूस पिकामध्ये पुढील व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं हे आपण या चॅनलच्या माध्यमातून समोर सांगणारच आहे. त्यासाठी Krushisamrudhi हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तोपर्यंत धन्यवाद.